बोईसरमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा विजयादशमी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. संघाला शंभर वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने या वर्षीच्या उत्सवाला विशेष महत्त्व प्राप्त झाले होते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ बोईसर महानगरच्या वतीने विजयादशमी उत्सव डॉन बॉस्को हायस्कूलजवळ साजरा करण्यात आला. या उत्सवात जवळपास पाचशे स्वयंसेवक सहभागी झाले होते. प्रथम डॉन बॉस्को हायस्कूलपासून नवापूर नाका ते ओसवाल मार्गे पुन्हा डॉन बॉस्को हायस्कूल या मार्गे अतिशय शिस्तबद्धपणे पथसंचालन काढण्यात आले. त्यानंतर घेण्यात आलेल्या कार्यक्रमात प्रमुख अतिथींच्या हस्ते शस्त्रपूजन पार पडले. यावेळी सहभागी स्वयंसेवकांनी व्यायाम, दंडयुद्ध आणि योगाची विविध प्रात्यक्षिके सादर केली. या उत्सवासाठी प्रमुख अतिथी उपविभागीय पोलीस अधिकारी विकास नाईक आणि संस्कार भारती कोकण विभाग संघटन मंत्री उदयराज शेवडे, संघचालक नरेश मराठ यांची उपस्थिती होती. संघ प्रार्थनेनंतर विजयादशमी उत्सवाचे समापन झाले. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.